Fin influencer Avdhut Sathe trading अकॅडमीचे संस्थापक avdhut sathe यांच्यावरती सेबीनं कडक कारवाई केलेली आहे. नेमकं प्रकरण काय आहे ते जाणून घेऊया. तर संस्थापक avdhut sathe यांना सिक्युरिटीज मार्केटमध्ये बंदी घातलेली आहे. त्याचबरोबर अकॅडमीचे पाचशे शेहेचाळीस कोटी रुपये जप्त करण्याचे आदेश सेबीनं दिलेला आहे. सेबीने म्हटलेलं आहे, हे पैसे नोंदणीकृत नसलेल्या गुंतवणूक सल्ला सेवेतून मिळवलेले आहेत, ज्यामुळे हजारो किरकोळ गुंतवणूकदारांची दिशाभूल झालेली आहे. चार डिसेंबर रोजी दिलेला हा आदेश फिन इन्फ्लुएन्सर इकोसिस्टम मोडीत काढण्यासाठी उचललेलं एक महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. या इकोसिस्टममध्ये अनेक ऑनलाईन प्रशिक्षक शिक्षण देण्याचा दावा करतात, परंतु कोणत्याही नियामक परवान्याशिवाय विशिष्ट स्टॉक टिप्स आणि लाईव्ह ट्रेडिंग दरम्यान खरेदी विक्री करण्याचा सल्ला देतात. avdhut sathe academy केवळ ट्रेडिंग कोर्सेसच देत नसून लाईव्ह मार्केट सत्रादरम्यान खरेदी विक्री कॉल्सही देत असल्याच्या तक्रारी आल्यानंतर सेबीनं चौकशी सुरू केली होती. चौकशी दरम्यान सेबीनं video, WhatsApp messages, social media content, payment structures आणि अकॅडमीत सहभागी झालेल्यांचे जबाब नोंदवले होते. त्यातून ही माहिती समोर आली आहे. सेबीनं तपासात असंही आढळून आलं की avdhut sathe यांनी लाईव्ह ट्रेडिंग सत्रादरम्यान उपस्थितांना स्टॉप लॉस आणि टार्गेटसह विशिष्ट किमतीवर बँक निफ्टी फ्युचर्स ट्रेडमध्ये प्रवेश करण्यास सांगितलं होतं. सेबीनं नमूद केलं आहे की हा शिक्षणाचा प्रकार नसून थेट गुंतवणूक सल्ला आहे. सेबीनं पुढं म्हटलं आहे की avdhut sathe trading academy प्रशिक्षण बॅचेसच्या नावाखाली avdhut sathe आणि त्यांची टीम प्रवेश घेतलेल्या व्यक्तींना शेअर बाजा बाजारात ट्रेडिंग करण्यासाठी मार्गदर्शन करत असत. अनेकदा खाजगी व्हॉट्सॲप ग्रुप्सचाही वापर करून टिप्स देत असत. यापैकी काही ग्रुप्समध्ये शेकडो सदस्य होते, जे जास्त शुल्क भरत होते. avdhut sathe अकॅडमीने पंचवीस जुलै दोन हजार पंधरा ते नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत एकूण सहाशे एक पॉईंट चार कोटी रुपये शुल्काच्या स्वरूपात गोळा केले होते. सेबीला असं आढळलं की या शुल्कापैकी एक जानेवारी दोन हजार वीस ते नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दरम्यान उपलब्ध करून दिलेल्या आठ कोर्सेसमध्ये अनोंदणीकृत सल्ला आणि विश्लेषक सेवा दिल्याचा पुरावा आहे. या आदेशात असंही नमूद करण्यात आलं आहे की अकॅडमीच्या शुल्काच्या स्वरूपात गोळा केलेली रक्कम प्रवेश घेतलेल्या व्यक्तींना परत करावी. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं सेबीनं avdhut sathe यांच्या avdhut sathe share market अकॅडमीवरती ॲक्शन घेतलेली आहे.